श्रीराम समर्थ. सज्जन हो, आत्मा, मन आणि शरीर यांच्या एकत्र संयोगातून मनुष्याची रचना होते. आत्मा ब्रह्मस्वरूप आहे, तर मन आणि शरीर दोन्ही पंचभूतात्मक दृश्य विश्वाचा भाग आहे. दृश्य विश्वाचा अनुभव इंद्रियांच्या प्रचितीवर आधारलेला असतो, तर परमात्म स्वरूपाचा अनुभव अतींद्रिय प्रचितीवर आधारलेला असतो. इंद्रियांना दिसणारं बाह्य जगाचं स्वरूप हे कालांतराने नाश पावणारं असतं, पण दृश्याला अंतर्बाह्य व्यापणारं परमात्म स्वरूप काळाच्या पलीकडे कायमच एकसारखं जसं आहे तसंच राहतं. आयुष्याच्या प्रारंभापासूनच आपल्याला देहाच्या आधाराने सगळ्या गोष्टी अनुभवायची अथवा पाहायची सवय लागली आहे. पण श्री समर्थ म्हणतात की आत्मवस्तू ही दृश्यावेगळी असल्यामुळं ती अशी चर्मचक्षूंच्या आधाराने पाहता येत नाही. शब्दांच्या आधाराने सुद्धा आत्मस्वरूप स्पष्ट करता येत नाही. परा पश्चंती मध्यमा वैखरी, जेथे वोसरती चारी, तेथे शब्दकळा कुसरी कोण काज. श्रोते हो, दासबोधातली ही ओवी सांगते की वाणीचे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी असे जे चार प्रकार आहेत ते सगळे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी पोहोचण्याआधीच ओसरून जातात, तिथवर पोहोचूच शकत नाहीत. असं असताना शब्दपांडित्य काय कामाचं? आत्म्याच्या ठिकाणी मी आत्मा आहे अशी जाणीव सुद्धा नसते. अशा अवस्थेचं शब्दात कोण वर्णन करू शकेल? ब्रह्मज्ञानी पुरुष मात्र अशी आत्मस्वरूपाची स्थिती अनुभवत असल्याने त्यांच्या नुसत्या कृपादृष्टीने साधकाला ही स्थिती अनुभवता येते. अशा वेळी त्यांचं मौन हेच खरं प्रवचन ठरतं. यासाठीच परब्रह्माचं वर्णन करायला श्रुतीसुद्धा नेती नेती असं का म्हणतात हे अनुभवाअंतीच कळून येईल. शब्दची निशब्द होती, श्रुती नेती नेती म्हणती, हे तो आले आत्मप्रचिती प्रत्यक्ष आता.
समर्थांचा परमार्थ अत्यंत विवेकप्रधान आहे. ज्ञानाच्या सामर्थ्यावर त्यांचा फार विश्वास आहे. हल्लीचं विज्ञान आणि प्राचीन आध्यात्मिक ज्ञान हे दोन्ही असं सांगतात की पूर्ण विश्वाला एक जाणीव व्यापून आहे. सचेतन म्हणजेच सजीवात ती आहेच आहे, पण अचेतन वस्तूंमध्ये सुद्धा ती असते असा वेदांताचा सिद्धांत आहे. समस्त विश्वात व्यापून असणाऱ्या जाणीवेची संवेदना अनुभवायला हे परमार्थाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. ज्ञानी अथवा जाणकारांच्या मते नामरूपांनी भरलेल्या या विश्वात प्रत्येक वस्तूला नाम आणि रूप अशा दोन बाजू असतात. पंचमहाभूतांपासून तयार होणारं रूप हे बहिरंग, तर नाम हे वस्तूचं अंतरंग आहे. नाम हे जाणीवमय आणि सूक्ष्म असून अत्यंत शक्तिमान असतं. रूपात जसा बदल होतो तसा नामात होत नाही. या नामाला अर्थात जाणीवेलाच वेदांनी हिरण्यगर्भ अर्थात ओंकार म्हटलं आहे. साधकांनी आपल्या साधनेच्या बळावर स्वदेहात असलेली हीच जाणीव व्यापक करून विश्वमनाशी जोडावी, यासाठीच सर्व संत मंडळींनी परमार्थाचा खटाटोप सांगितला आहे. जय जय रघुवीर समर्थ.